पप्पा, तुम्हाला किती वेळा फोन लावला मी?
काय रे, फोन करीत होता का मला तू?
मग
अरे फोन सायलेन्स होता ना, रिंगचा आवाज नाही आला मला. काय म्हणतो,
चहा बनवलाय मम्मीनी, आता गार झाला.
गार पण झाला का? अरे काय झालं माहिती का अरे, सकाळ सकाळी ना विटाची गाडी आली.
विटाची गाडी आली का?
हां, त्या बाजूने खाली करून राहिली ती.
पप्पा, हे कशाने वाकलं?
हां, अरे ये ना जेसीबी मुरुम पसरायला आला होता ना, त्यावेळेस तर जायच्या वेळेस आहे ना ते जेसीबीच्या टायरमध्ये अटकले होते एकच.
हा हा, बस का?
हा ना, पाय ना किती जाडीचे, पूर्ण टायरमध्ये असे गोल गोल अटकले होते. बरं झालं जेसीबीला काही झालं नाही. <laughs>
नाही तर आपल्यालाच भरून द्यावा लागला.
हा, हे बाय, काल या छोट्या विटा आल्या होत्या बरं का या.
संपले
हां, आता त्या बाजूला पाय ठोकळा वीट आली.
पप्पा,
ठोकळा वीट कशी राहते तू आजपर्यंत पाहिलं नाही ना? आणि पाय पाहिले का?
पाहिले
पाय पाहिले ना किती मोठी राहते ठोकळा वीट. हे पावडं नीट ठेव रे, अरे पायाला लागल, सरळ उभं करून ठेव. हरावतेच लागल त्यांना ते. हम्म. या गाडीमध्ये किती वीट राहते माहिती का रो?
किती?
दोन हजार वीट राहते.
दोन हजार
हां, किती मोठी साईज बघितली ना?
म्हणजे हे पण दोन हजार वीट आहे का?
हां, या दोन हजार राहत्या. ते छोटे वीट आहे ना, या टेम्पोमध्ये तीन हजार बसत्या.
ट्रक आहे पण हा.
हम्म, ट्रक आहे, टेम्पो या. काय नाव आहे गाडी उभा आहे, विठ्ठल कृपा. काल काय कम काम झालं माहिती का? तेव्हा बघितलं का नाही तू वरती जाऊन?
नाही,
इथूनच बघ, वरती ना सगळं वल्ल आहे. बांधकाम चालू झालं आता.
बांधकाम
हां, बांधकाम चालू झालं आहे.
टावा नव्हती ना
हां, बाहेर बाहेर आहे ना नऊचं काम आहे, मध्ये चारचं काम आहे. म्हणजे बाहेर बाहेर आहे ना छोट्या विटा लागणार आहे आणि मध्ये ठोकळ्या विटाचं बांधकाम आहे.
मध्ये का
हां, मध्ये मध्ये किचनला, बाथरूमला, टॉयलेटला.
आले लोक.
आले का?
हा,
अरे हा काय नऊ वाजता, म्हणजे नऊ वाजता चालेल ते बरोबर आहे की नाही? शाळेचा ड्रेस लय लवकर घातला असतो, काय भानगडे?
क्लास आहे माझा.
क्लास आहे का? आईकडं कधी भेटलं?
I card भेटून एक महिना झाला.
एक महिना झाला. मी तर आजच बघितलं. फोटो तर दुसरा द्यायचा.
नाही हो.
भारी दात आले बघा. बरं आहे, चल चांगलं आहे. हा, हे बाय आरो, हे आता या पाण्यामध्ये ना, हे बाय मी या फळ्या टाकल्या.
हा.
हे पाण्याने फुल भरलं आहे ना हे, त्याच्यामुळे या फळ्या टाकल्या.
हा. अजून टाकायचे ना.
हा ना, अजून पण टाकावं लागेल, म्हणजे कसं आहे एखादं पडलं बिडलं तर डोक्याला ताण नको, बरोबर की नाही? आता या विटाखाली येऊ असतो, मी थांबलो असतो ना इथं. आरो मम्मीला सांग पप्पा थोड्या वेळाने येणार आहे.
पप्पा आज मला क्लास आहे, मला लवकर जायचंय.
काय रे, लवकर जायचं आहे का?
हा.
बरं जाय मग, मम्मीला सांग पप्पा आहे ना गाडी खाली झाल्यावर येणार आहे.
हा.
हां जाय मग.